हे बघा, चांगला केला ना तर चांगलाच होणार आहे. एखाद्याला आपण खड्डा घातला ना तो तो खड्डा आपल्याला पुढं असतोच. म्हणून निस्वार्थीपणाने आपण वागायचा आणि चांगला जर आपल्याला चांगला नाही येत ना करताना तर वाईट पण करू नका. माझी हीच प्रत्येकाला सांगणं आहे. भारत नंतर दोन्ही वासरा म्हणजे जो कायमस्वरूपी नाव ठेवला होता भारतनी मैदानामध्ये, महाराष्ट्र मन भरून येतो का. काही लोक बोलतात का एखादा एक बैल लागतो दावणीला परत लागत नाही, पण लक्ष्मीच्या त्या आशीर्वादाने पुन्हा माझ्या दावणीला लक्ष्मी रैनाने आणि भारतने पहिला एक नंबर केला तिथे.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्यानंतर रैनाने मग गुलालाच गुलालच केला.
मध्ये काय वाटतं तुमच्या भारतच्या नंतर रैनाचा आपल्याला त्याच जागेवरती पदार्पण बघायला भेटेल थोडा वेळ आता आपण परत बघतोय मैदानामध्ये दिसत नाही. आता पुसेगावचं मैदान येत आहे म्हणजे शेतकऱ्याची पंढरीच बोला.
हो,
अं, काय बोलताय आपलं वासरू म्हणजे आपल्या रैना बाजी दिसतील का? फक्त हिंदकेसरी जोडी आहे ना ती कुठेतरी कंप्लीट होते. काय बोलताय भारत सुंदरच्या जोडीबद्दल? तर मित्रांनो आज एक प्रेक्षणीय विंजोड बघायला भेटली आणि नक्कीच आपला रैना आणि बाजी गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील मुंबईमधला पहिला गुलाल मला तरी वाटतं. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आजचं नियोजन थोडा आगला वेगळा होता. पोरांची इच्छा होती घरचीच गाडी पलवायची आणि विंजोडला नाव ठेवलं होतं दोन गोंड्यांवरती.
बरोबर. हम्म
जोड नाही झाला. मला वाटतं साडेचार वाजले होते. मग नाव होता मित्र प आपला म्हणजे मित्रच आहे, मैत्रीपूर्वक शर्यत झाली आपली.
हम्म
सुदाम पवाल यांची गाडी बिंजोडला होती. आपण उलटी साईड घेऊन डावीने गाडी आणली.
नक्कीच आता आपण गेल्या वर्षी पण बघितलं की उजवी फाटी असो किंवा डावी फाटी असो दोन्ही साईडनं, आणि असं नाही की म्हणजे छोट्या मोठ्या गाड्या. उत्तम शेठ बोलला तर नक्कीच भारत बैलाच मालक आणि याच्या अगोदर पण आपला नाव होता आणि रैना बाजी पण नाव करतात. गेल्या वर्षी पण तुमच्याशी बोललो होतो, एक प्रश्न केलेला की भारत नंतर नक्कीच विश्वास असेल का, पण तुमच्या विश्वासावर उतरून आज भारत सॉरी रैना आणि बाजी नाव करते, कसं वाटतंय तुम्हाला?
भारतच्या तालमीतली गाडी आहे आणि भारतनंतर दोन्ही वासरा म्हणजे जो कायमस्वरूपी नाव ठेवला होता भारतनी मैदानामध्ये महाराष्ट्रभर, तो कायमस्वरूपी रैनाबाजीनी ठेवला आहे.
हम्म
खूप म्हणजे त्यांचा मानू तितका मला म्हणजे काही गोष्टी अशा मन भरून येतो का. काही लोक बोलतात का एखादा एक बैल लागतो दावणीला परत लागत नाही, पण लक्ष्मीच्या त्या आशीर्वादाने पुन्हा माझ्या दावणीला लक्ष्मी लागली.
बरोबर. दादा आता बघतोय की तुमच्या दावणीला वासरूच येतात, आणखी एक वासराची खरेदी पडली, त्याच्याबद्दल सांगा ना.
हो, नवीन वस्त्राची खरेदी पडली. काल गेलो होतो मार्शल्समध्ये, खरेदी होऊन चार दिवस झाले होते आधीच.
हम्म हम्म
कालचा मैदान झाला, पळाला वासरू चांगला. आपल्याला आपला खेळ मुंबईचा आहे, आपला तीन फेऱ्याचा खेळ नाही झाला तर बिंजोडचा नक्कीच चांगला होईल.
दादा आता मागे पण मैदान झालं, रैना बाजी एकाच एम ए मध्ये आलेलं, एक भाऊ जिंकला एक भाऊ हारला, पण नक्कीच गुलाल आपल्या घरी आला. कसं वाटतं म्हणजे बघा पैरा आपण तोडत नव्हतो मुंबईमध्ये तरी, पण घाटावरती पैरा आपण तोडला आणि त्याच्यानंतर गुलालच गुलाल घेत राहिले आपण.
हो, बरेचसे म्हणजे घरची पण बोलत होते आणि ड्रायव्हरांचं पण म्हणणं होतं की गाडी सारखी चांगलीच पळते, पण कसा मोठा बैल असला तर थोडा बैलाला आधार भेटतो आणि बैल म्हणजे आदात वासरू जास्ती जोराने पळत असतो, कारण सगळा गाड्याचा जोर जो असतो ना तो बैलावरती असतो, मोठ्या बैलावरती.
हम्म अजून थोडस हम्म
ड्रायव्हर पण बोलत होते की घरची गाडी फोडू नका, पण आम्ही बघितलं एक बोललो चला घरचीच गाडी फोडली आणि भारतमध्ये पहिला राणाला टाकला आणि रैनाने आणि भारतने पहिला एक नंबर केला तिथे आणि त्याच्यानंतर रैनाने मग गुलालाच गुलालच केला.
बरोबर. नक्की दादा, म्हणजे ना बघा भारतचं रूप रैनामध्ये दिसतंय, तोच पलाची आणि जिद्द पण तेवढीच दिसतं त्याच्यामध्ये. काय वाटतं तुमच्या भारतच्या नंतर रैनाचं आपल्याला त्याच जागेवरती पदार्पण बघायला भेटेल का?
नक्कीच नक्कीच रैना बाजी हे नक्कीच म्हणजे ज्यांचा जितका कौतुक करू तितका कमीच आहे, कारण या बैलांनी आहे ना माझ्या भारतनंतर माझी मुंबईची जी इच्छा होती किंवा माझा जी खेळ होता ती इच्छा पूर्ण केली या बैलांनी खरोखर.
नक्की दादा, आपला मुंबईचा खेळ आणि घाटावरचा खेळ दोन्ही जोपासताय तुम्ही. सप्त हिंदकेसरी भारतला पण घडवला, आज किरण आप्पा झाले, तुम्ही झाले, म्हणजे एकदम जवळीक साधून एक आपले नंदी एकदम टॉप पर्यंत नेले. भारत थोडा वेळ आता आपण परत बघतोय मैदानामध्ये दिसत नाही.
नाही, आम्हीच त्याला थोडा आरामावरती ठेवला, त्यानंतर बोललो <clears throat> पुसेगाव झाल्यानंतर भारतला पण मुंबईमध्येच आणणार आहे, एक दोन महिने ठेवून थोडा मुंबईचं नियोजन करायचा विचार आहे आपल्या दोन्ही वासरांमध्ये.
आता पुसेगावचं मैदान येत आहे, म्हणजे शेतकऱ्याची पंढरीच बोला.
हो,
अं, काय बोलताय, आपलं वासरू म्हणजे आपल्या रैनाबाजी दिसतील का आपल्याला?
नक्कीच नक्कीच रैनाबाजीचं नियोजन आधीच झालेलं आहे, फक्त मैदानात गेल्यावरती समजेल कोण कुठल्या पायऱ्या येतो.
हम्म <laughs> बरोबर, कारण का आपण मागच्या वेळी पण बघितलेलं की म्हणजे तुम्ही नियोजन करता एकदम गुपित करता, पण एकदम टॉपचे नियोजन असतात. आता पण बैल मुंबईला आली तरी पण माहित नव्हतं आणि आज बघतोय आपण गुलाल घेतलाय.
आजचा जो नियोजन होता ना तो माझा एकट्याचा नव्हता, माझ्या म्हणजे माझी सगळी घरची मंडळी आहे, गवळी फॅमिली सगळी, आणि पोरांचा सगळा विचार झाला होता का दादा आज घरचीच गाडी पळवायची.
हम्म
माझे पहिरे दोन्ही बैलांना अलग अलग केले होते, पण मैदानात आल्यावरती त्यांच्या पुढे मला जाता नाहीत आणि त्यांनीच जाऊन तो नाव फिरवला.
बरोबर आहे
नितीन झाला, पिंट्या झाला, अरुण झाला, सगळी म्हणजे घरचीच मुलं आहेत. आणि तेच निर्णय घेतला तर राकेश झाला, दादाने आपली घरचीच गाडी पळवायची, आपल्याला घरच्या गाडीचा पहिला गुलाल करायचा आणि मग पैरा फोडून द्यायचा कोणाला द्यायचा.
दादा, जास्त वेळ नाही घेणार. मी अगोदरपासून बघतो वासरू म्हणजे सुरुवातीपासून जेव्हा चर्चेमध्ये नव्हती, मुंबईमध्ये तर आपण बिनजोड केला, पण कधीच असं म्हणजे तुमच्या तोंडून एखादा शब्द पण निघाला नाही. आपण टॉपच्या पण गाड्या मारल्या आणि छोट्या मोठ्या गाड्या पण केल्या, पण अं, तेव्हापासून एवढी जी तुमची मंडळी आहे ना तेवढीच आपल्याला बघायला भेटतं. म्हणजे हा निस्वार्थ प्रेम आहे तुमचं.
निस्वार्थी प्रेम आहे, घरची आहेत आणि हे माझं बैल एकट्याचे नाही आहेत, हे सगळ्यांचे आहेत आणि सगळे त्याच्यावरती जीव पार प्रेम करतात. म्हणजे जीवापार प्रेम म्हणजे ते रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत त्यांच्याजवळ बसलेले असतात. मी तरी नसतो दिवसभरात, खाल्ला नाही खाल्ला त्यांनाच माहिती, काय आणायचं नाही आणायचं त्यांनाच माहिती.
हम्म. अं, दादा नक्कीच तुम्हाला खूप सारे शुभेच्छा देईन. अं, जायचा पण वेळ झालाय, आता एवढं संध्याकाळ झालंय. अं, दादा पण आले, त्यांच्याबद्दल काय बोलाल? कारण का बघा त्यांचं तुमच्यावरती प्रेम, आपल्या बैलांवरती प्रेम कधीपासून बघतोय तुमच्या सोबत आहेत.
शाहरुख खान आहे तो बदलापूरचा फेमस.
ओके, तर नक्कीच आता खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला. असाच गुलाल घेत राहा, असाच घाटावरती आणि मुंबईमध्ये अशीच मुंबई गाजवत राहा. अं, नक्कीच अं, तुमचा हा जो अं, म्हणजे देवावरचा विश्वास बोला, बैलांवरचा, नंदीवरचा विश्वास बोला, त्याच्याने आज तुम्हाला एवढी वास लागतात. कारण का भारत नंतर एक कुठं ना कुठं अं, म्हणजे प्रत्येकाला वाटत होतं की शेटच्या धावणीला एक चांगला नंदी येईल का नाही. आता एक नंदी काय, चार चार पाच पाच नंदी उत्तम शेट घडवतोय.
<laughs> हे बघा, चांगला केला ना तर चांगलाच होणार आहे. एखाद्याला आपण खड्डा घातला ना तो तो खड्डा आपल्याला पुढं असतोच. म्हणून निस्वार्थीपणाने आपण वागायचा आणि चांगला जर आपल्याला चांगला नाही यत्न करताना तर वाईट पण करू नका. माझी हीच प्रत्येकाला सांगणं आहे. तर तुम्ही चांगला करा, खरोखर तुमच्या नशिबात त्या दावणीला परत पुन्हा पुन्हा ती लक्ष्मी येईल.
बरोबर दादा, आपला भारतचा आणि म्हणजे भारत सुंदर फॅन बेस खूप मोठा आहे.
हो,
अं, जिथे जावं ना तिथे भारत सुंदर भारत सुंदर हा नावच असतो. म्हणजे बऱ्याचशा मैदानामध्ये मी कमेंट्स पण बघतो ना की भारत आणि सुंदरला एकत्र म्हणजे जोडलं जातं आणि एक सप्त हिंद केसरी जोडी आहे ना ती कुठेतरी कंप्लीट होते. काय बोलताय भारत सुंदरच्या जोडीबद्दल?
भारत सुंदरनी जी म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर जी त्यांची चर्चा म्हणजे महाराष्ट्रभरच नाही, आता सुनील मोरे नेहमीच बोलत असते का साता समुद्र पलीकडे या भारत सुंदरनी नाव केलंय.
बरोबर.
खरोखर काही बाहेर देशात पण माझे आत्या भाऊ आहे बाहेर देशात दुबईला, तर त्या पहिले कसं सुट्टीमध्ये आपल्या मामाच्या गावाला यायचं आणि शर्यती किंवा काय असेल ते बघायचं, तर त्याला पण थोडा छंद आहे, तर तो तिकडं म्हणजे लाईव्ह बघत असतो.
हम्म. <laughs> बरोबर.
जेव्हा मैदान असेल तेव्हा पहिले विचारतो कधी आहे शरद भारतची कधी आहे, आणि मग तो बघत असतो.
हम्म. बरोबर.
त्याचं हॉटेल आहे तिकडं आणि ते तिथेशी आपले काही इंडियन मुलं आहेत ते सुद्धा बघत असतात.
नक्कीच आता खूप सारे शुभेच्छा देतो. जसं आता रैना बाजी गेल्या वर्षी फॉर्म मध्ये होते, ज- ज- जसे आपल्याला प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटायच्या त्याचप्रमाणे आता आपल्याला बघायला भेटणार आहेत आणि खूप सारे शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देखील करतो. कारण का एवढ्या वेळेला एवढ्या वेळात वेळ काढून दिला तुम्ही, रात्र पडले तरी पण आमच्यासाठी दोन मिनिटं काढून दिले, त्यासाठी धन्यवाद करतो तुमचे.
तुमचा प्रेम आहे आमच्यावरती, आमच्यासाठी तुम्ही म्हणजे वेळात वेळ काढून थांबले, हे महत्वाचं आहे.
चालेल, धन्यवाद.